राम राम मंडळी, मी शशिकांत जाधव, VN Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या पावन पंढरीमध्ये, पंढरीच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवलेले सामाजिक कार्यकर्ते, कलाक्षेत्रात, क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमावलेले आपल्या संतपेठ भागातील श्री दीपक नाईकनवरे यांच्या विविध पुरस्काराबद्दल आणि त्यांची संपूर्ण माहिती याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नवरे साहेब, नमस्ते. नमस्कार, राम राम.
नमस्कार सर, नमस्कार.
जर आता जो आपणाला या पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे, तर त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे आपलं अभिनंदन.
Thank you.
याबद्दल तुम्ही या पुरस्काराबद्दल, कारण आत्ता जाहीर झालेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार, मी प्रथम दीपक राजाराम नाईकनवरे, महाराष्ट्र, पंढरपूर. कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असताना मला मनोभावी लोकसेवा अकॅदमी मुंबई या ठिकाणी मला कॉल आला की सर, आपली पुरस्कारासाठी निवड झाली म्हणून. पुरस्कार मला त्या संस्थेने मला दिला आणि मला खूप अभिमान वाटला की मला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल.
हा पुरस्कार मिळण्यापूर्वी मला आपले भारताचे महान क्रिकेटपटू, master blaster Sachin Tendulkar, Michael Vaughan आणि बिली बाउडन अशा या महान क्रिकेटपटूंनी सुद्धा या क्रिकेट खेळाबद्दल आपलं कौतुक केलं, त्याबद्दल आपणाला काय वाटतं?
खरंच मी मनापासून आंतरराष्ट्रीय खेळाडू जे सचिन तेंडुलकर, मायकल वॉन, बिली बाउडन अशा दिग्गज खेळाडूने जे माझा व्हिडिओ ट्विट केला, खरंच मला समाधान वाटलं की क्रिकेट क्षेत्रामध्ये वेगळं काय तर आपण IPL मध्ये बघतो, चेअर गर्ल्स वगैरे आणतात, तर आता आपण असं करतोय की दीपक नाईकनवरे म्हणजे क्रिकेटमध्ये DN rock हे अंपायर जगाच्या वेगळे काहीतरी कला करतात असं त्यांना वाटलं आणि स्वतःच्या ट्विटवर म्हणजे स्वतःच्या अकाउंटवरनं तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला आणि त्यांनी तो व्हिडिओ मायकल वॉनला आणि बिली बाउडनला सुद्धा विचारलं की हा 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 पंच किंवा अंपायर भारताचा बिली बाउडन म्हणून आहे, तुम्हाला काय वाटतं, अशी प्रतिक्रिया त्यांनी केली.
कळायला लागल्यापासून क्रिकेट क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, कलाक्षेत्र असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये तुम्ही नाव कमवलेलं आहे. म्हणजे या वयामध्ये हे काम करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आजपर्यंत महत्त्वाचे कोणते आणि संपूर्ण असे किती पुरस्कार मिळाले?
तसेच मी प्रथम आपल्या न्यूजचे मी आभार आहे, धन्यवाद आहे की आज एखाद्या कलाकाराला एक व्यासपीठ मिळण्याचे खरंच मीडियावाल्याची खूप मोठी ताकद आहे की त्यांना कुठल्या कुठे नेऊन काय काय स्किल आहे त्यांच्यामध्ये ते दाखवण्याचं काम आज मीडिया माध्यमातून केलेलं आहे. खरंच मी तुमचा आभार आहे, सल्यूट मग करतो तुम्हाला की आतापर्यंत मला कला क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आणि मला परत विविध क्षेत्रामध्ये तालुका, जिल्हा स्तरीय, राज्यस्तरीय आणि आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर अनेक पुरस्कार मिळाले. मी सांगू सुद्धा शकत नाही एवढे पुरस्कार माझ्याकडे मिळाले आहेत. आणि खरंच मीडियावाल्याने खूप आजच्या हे पण पुरस्कारची खूप प्रसिद्धी केली सर.
बर बर. तर तुम्हाला या पुरस्कारांबद्दल अजूनही आमच्या चॅनलमार्फत तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी शुभेच्छा देतो.
Thank you sir.
आणि काही वर्षापूर्वी आपली कला सादर करत असताना संपूर्ण महाराष्ट्रानंतर पाहिलेलं आहेच, पण पंढरपूरच्या खास लोकांनी तुमचा जो झी मराठीवर एक कला सादर करण्याचा कार्यक्रम होता, ते काही जणांना आधीच 2 दिवस आठवडाभर समजला होता आणि तो पाहण्यासाठी, तो शो पाहण्यासाठी बरेच जण डोळे लावून बसलेले होते.
बरोबर.
तर त्यावेळेला मी सुद्धा तो शो पाहिला होता. वाटीनं घोंगडं हे गाणं काहीतरी सादर करीत असताना जे परीक्षक मंडळी असतात ते सर्वजण उठून उभं राहिले आणि तुम्हाला एक अनुभव विचारला की इथंपर्यंतचा तुमचा प्रवास कसा आहे, तर त्यावेळेला तुम्ही भावूक झालता आणि अगदी डोळ्यातनं पाणी आलं तुमच्या की या कलेला नावं ठेवणारी लोक. प्रसंगाबद्दल थोडक्यात आम्हाला ऐकायला.
खरंच मी झी मराठी चॅनलचं खूप मोठे आभार आहे की आपल्या पंढरपूर सारख्या एक पावननगरीमध्ये असलेल्या दीपक नाईक एक कलाकार, छोटासा कलाकार आज त्या लेवलला जातो म्हणजे खरंच माझं नशीब आहे की आपल्या सर्वांचा आशीर्वाद, मार्गदर्शन आणि वेळोवेळी मला सपोर्ट करणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि इथपर्यंत जाणं म्हणजे एकट्याची ताकद नाही. खूप जणांचा मला ह्याचा सपोर्ट आहे, खूप जणांचा मला ह्याचा पाठिंबा आहे. परंतु ज्यावेळेस झी मराठीला मी गेलतो त्यावेळेस माझं पहिल्यांदा सिलेक्शन कोल्हापूरमध्ये झालं, नंतर पुण्यामध्ये झालं आणि नंतरच्या वेळेस मुंबईमध्ये झालं. तर प्रत्येक ठिकाणी असं वेगवेगळं मी परफॉर्मन्स केला आणि प्रत्येक तिथे जजेला त्यांनी उठून स्टँडिंग ऑडिशन दिलं, म्हणजे सगळ्यात सल्यूट केलं मला की खरंच हा तू खडा मासाचा रक्तातला कलाकार आहेस तू, खरं खूप छान तू केलं. आणि मला त्यांनी स्वतःनी मला ग्रँड फिनालेला कमीत कमी 5 ते 4 लाख लोकांमधून मला स्वतः एंट्री मला ग्रँड फिनालेला दिली की खरंच तू खूप छान आहे आणि खूप तू ह्याच्या पुढे काय तर चांगलं करणार. मला खरंच त्यांचे मी ऋणी आहे की मला इथपर्यंत त्यांनी मला पोहोचवल्याबद्दल.
परत आपण क्रिकेटकडे येऊ की तुम्हाला क्रिकेट खेळण्याविषयी एक सवय म्हणा किंवा आवड ही केव्हापासून लागली आणि असे क्रिकेट खेळत असताना तुम्ही विविध ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तुम्हाला काय पुरस्कार त्यात मिळाले असतील, तर असे काय क्रिकेटविषयी काय अविस्मरणीय असे काय प्रसंग किंवा पुरस्कार किंवा एखादा विक्रम?
या पंचांची भूमिका म्हणजे सगळ्यात कठीण आणि अवघड जे जे पंच एक निर्णय काय काय देऊ शकतो, त्या पंचांनी बॉलर बॉलिंग टाकोपर्यंत तो व्हाईट बॉल आहे का, नो बॉल आहे का, फ्री हिट आहे का, प्लेअर लेग साईडला किती आहेत, ऑफ साईडला किती आहेत, असं पूर्णपणे त्यांनी बघायला लागतं.
निर्णय.
जे काय काय तो पंच की आपण म्हणतो ना की पंच असेच आहेत, पण पंचांचं खूप मोठी भूमिका असते. आणि ते करत असताना मग त्यातून मला वेगळं काहीतरी करायचं होतं की मला एक पुण्या ठिकाणी असं एका ठिकाणी मी गेलो की तिथं की मला म्हटले की तू थोडासा डान्स कर, तुला छान वाटेल म्हणले. मग मी तिकडे डान्स केला आणि त्यातनं बिली बॉडीची ॲक्शन करायला लागलो, वेगवेगळे बिली बॉडीची मी ॲक्शन करायला लागलो. मी लोकांना आवडायला लागलं ते बिली बॉडीची ॲक्शन, म्हणजे फ्री हिट असो, नो बॉल असो, इतर काही गोष्टी असो, लोकांच्या मनावर ते कोरण्यासाठी मी राज्य करायला लागलो की बाबा खरंच हा व्यक्ती IPL सारख्या आंतरराष्ट्रीय IPL सारख्या जर असेल तरी पंढरपूरचा अंपायर दीपक नाईक तर खरंच खूप छान असं वाटेल असं त्यांना वाटत होतं. आणि जे मला वाटत होतं की आपण पण यातून काहीतरी वेगळं करावं आणि प्रत्येक समाजामध्ये युवकांना एक वेगळा मेसेज जाईल की बाबा हा क्रिकेट खेळता खेळता अंपायरकडे कसा गेला किंवा डान्स करता करता या कलेकडे कसा गेला, असं वेगवेगळे काय तर माझ्या प्रत्येक आयडिया असते, म्हणून मी ती प्रत्येक आयडिया यशस्वी करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो.
तर आत्ता आपण ज्यांची मुलाखत घेतोय ते हुरहुन्नरी कलाकार म्हणायला पाहिजे. थोडक्यात कला, क्रीडा, सामाजिक कार्य, तर हे सर्व करत असताना तुम्हाला पुरस्कारही मिळाले, लोकांकडून शाबासकी मिळाली. पण हे सर्व करत असताना कसं आहे, आपलं घर, आपले मित्र, एखादा गुरु किंवा कुणाचं तरी मार्गदर्शन असं लागतं की हे सर्व करत असताना तुम्हाला सपोर्ट म्हणा, मार्गदर्शन म्हणा, असं किती जणांचं मार्गदर्शन लाभलं वगैरे याबद्दल थोडक्यात.
तसं मला माझ्या आयुष्यात जे प्रत्येक माणूस येतो तो माझा मार्गदर्शकच असतो. आणि प्रत्येक त्या माणसा म्हणजे माझ्या आई वडिलासारखे, वडीलधाऱ्या माणसासारखं ते मला चार शब्द सांगतात. त्यांचे चार शब्द मला खूप मोलाचे असतात. मी ते ऐकून मी त्यांचं मार्गदर्शन तसंच माझ्या सतत कानामध्ये गुंगत असतं की खरंच त्यांनी मला काहीतरी चांगलं सांगितलं, त्याच्या पुढे मी चालणार, त्याच्या पुढे मी काय तर असं करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते प्रत्येक माझ्या आयुष्यात त्यांना प्रत्येक माझा गुरु असतो. मी त्याला कधीच असं की मला नाही माझा गुरु नाही, सगळे माझ्या आयुष्यात गुरु म्हणून मी त्यांना आतापर्यंत हे करतो सर.
अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही खरंच आहे की गुरुमुळं किंवा कोण जो मार्गदर्शन करणार असतो त्याच्यामुळं व्यक्ती घडत असतो.
चालेल.
तर थोडक्यात आपला परिवार, तुमचे काय ज्या परिवाराविषयी थोडक्यात माहिती तर थोडं चॅनलला आमच्या सर्वांची माहिती सांगा.
माझे वडील स्वर्गीय राजाराम महादेव नाईकनवरे आणि माझा मोठा बंधू मेजर विक्रम राजाराम नाईकनवरे, माझी आई सुनंदा सुनंदा राजाराम नाईकनवरे, कमल महादेव नाईकनवरे बहीण आणि माझी पत्नी रुपाली दीपक नाईकनवरे, हे खरंच माझ्या पाठीशी भक्कमपणे उभा आहेत. त्यामुळे मला कुठेही जाऊ द्या, मला ह्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. आणि जसे वडिलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य केलं, वडील तर काय वडिलांचं काय सांगण्यात म्हणजे सुद्धा हे नाही की या वडिलांचा असं आहे की प्रत्येक गोष्ट ते आपल्या इतरांना का असो ना की लहान मुलासारखं ते समजून सांगत असत. कारण का त्यांचीच आम्ही प्रेरणा पुढे आम्ही दोघं बंधुराज पुढे घेऊन जातो. एक एक कार्य करतोय मेजर विक्रम नाईकनवरे आणि दुसरं मी कला क्रीडा सामाजिक आणि त्या विविध क्षेत्रामध्ये आमच्या वडिलांचं सांगणं आहे की आमच्या दोघा बाबांना की समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपले एक मान उंचावले पाहिजे आणि ते मान उंचवताना की आपल्या समाजात कुठल्या गालबोट लागलं नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे वाटचाल अशीच चालत राहा, असे वडिलांचं आम्हाला दोघाही बंधूंना सांगणं असतं सर.
बरोबर आहे तुमचं, कारण कसं आहे, एक चांगलं वागलं किंवा काय चांगलं सामाजिक कार्य केलं तर आपलं नाव होतं, नाव मोठं.
बरोबर.
आणि आपल्याला प्रत्येकाला की समाजामध्ये किंवा कुठेही आपलं चांगल्या पद्धतीनं नाव निघावं ही प्रत्येकाची अपेक्षा असते.
हा समाज नाही, समाजामध्ये आपल्याला प्रत्येक समाजामध्ये आदर्श घडवायचा की अरे केवळ आपल्यामुळे चार युवक किंवा आपल्यामुळे चार मुलं जी व्यसनाबाधित आहेत किंवा व्यसनाबाहेर आहेत किंवा व्यसन लागतोय त्यांना.
हो, बरोबर. पण म्हणजे थांबवतो तुम्हाला, मला त्याच मुद्द्यावर यायचं आहे की तुम्ही एवढं सामाजिक कार्य, कला, क्रीडा यामध्ये नाव कमवलेलं आहे, तर आता सध्याची पिढी, जर हा प्रश्न तुम्हाला विचारणारच होतो मी, पण ही सध्याची जी पिढी आहे सर्वजण बघतात, काय जणाला मार्गदर्शन चांगलं मिळतं, काय जणाला वाईट मिळतं, संगत गुण वगैरे असतात. तर हे काही तरुण पिढी, सर्व तरुण पिढी म्हणत नाही, काही तरुण पिढी ही दिशाहीन झालेली आहे.
बरोबर
कोणत्या क्षेत्रामध्ये जावं, कोणतं शिक्षण घ्यावं, हे दिशाहीन आहे.
बरोबर बरोबर. आता आपण बघतो महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक युवक व्यसन हा लागलेला आहे.
हो.
प्रत्येक व्यसन, प्रत्येक मुलाला एक व्यसन आहे. मग कोणाला दारूचं व्यसन, कोणाला गुटख्याचं व्यसन, कोणाला शिक्षणाचं व्यसन, कोणाला खेळायचं व्यसन, कोणाला कला क्रीडा सांस्कृतिक सामाजिक, प्रत्येकाला वेगवेगळं व्यसन असतं. तर मला एक युवकांना एक सांगायचं की बाबांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात भविष्यात मध्ये एक जर काही इतिहास जर घडवायचा असेल, तुम्हाला जन्म दिलेल्या आई वडिलांचं जर तुम्हाला नाव कमवायचं असेल तर त्याला तुम्ही चालना दिली पाहिजे. आता तो व्यसन मग ते आता 80% तर मुलं सध्या आता व्यसन बाबतीत आहेत, सध्या दारू आणि अनेक अनेक व्यसन असतात. तरी मला व्यसन काय करा की व्यसन तुम्ही व्यायामचं करा, शिक्षणाचं करा, सामाजिक चळवळ करा, एखाद्या महापुरुषांच्या विचाराची चळवळ करा, एखाद्या महापुरुषांचं काही त्यातनं तुम्हाला काय घेता येते ते करा. अनेक प्रकारे तुम्हाला व्यसन आहेत, पण तुम्ही हा व्यसन लावू नका. समाजासाठी तुम्ही काय कुठला केंद्रबिंदू समजता किंवा समाजाबिंदूला तुम्ही काय काय कितपर्यंत तुम्ही पुढे नेऊ शकता, हे तुमच्या युवकांमध्ये आज आहे. कारण काय, एक मी स्वतः दीपक नाईकनवरे एक स्वतः एक काहीतरी मी म्हणजे मी काय माझा मोठेपणा सांगत नाही की माझ्या समाजामध्ये मी स्वतः समाजामध्ये माझ्या पंढरपुराचं, माझ्या सर्व मित्रांचं की आई वडिलाचं, एक भावाचं खूप मोठं नाव काढण्यात मी व्यस्त आहे की बाकीचे कुठल्याही ह्याच्यामध्ये मला इंटरेस्ट नाही. फक्त कला, क्रीडा, सामाजिक आणि सांस्कृतिक या विषयावर मी सध्या आता काम करत आहे. तर तुम्हीही असं काहीतरी व्यसन करा की समाजाचं काहीतरी समाजामध्ये काहीतरी तुमचं चांगलं होईल. मी जे आता जे केले म्हणजे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक विविध क्षेत्रामध्ये तुम्ही ही व्यसन करा. खरंच तुमचं खूप मोठं नाव आहे. आणि ज्यांनी ज्या व्यक्तीनं, ज्या मातोश्रीने, ज्या माऊलीनं, ज्या आई वडिलांनी तुमच्यासाठी पायी ना पायी झिजवलं, त्याच्या काहीतरी कुठे तर चीज झाली पाहिजे. हे फक्त मला युवकांना सांगायचं आहे.
अतिशय चांगला संदेश दिला तुम्ही आणि खरं तर या तरुण पिढीनं हा ऐकला पाहिजे, आत्मसात केला पाहिजे. व्यसन कसं का असणार पाहिजे, हे चांगलं जर व्यसन लागलं तर तुमचं नाव होणार आहे.
व्यसन करतात लोक, पण व्यसन ते करू नका.
हा, जे वाईट.
व्यसन ते करू नका. व्यसन तुम्हाला अनेक आज तुम्हाला वाईट मार्गाला नेणार अनेक जण आहेत, चांगल्या मार्गाला नेणार अनेक जण आहेत, पण तुम्ही ते करायचं. तुम्हाला चांगल्या मार्गे जायचं आहे का वाईट मार्गे जायचं हे तुमच्या तुम्ही ठरवायचं युवकांनी. तुम्हाला चांगलं आणि बरेच झाले सगळे नेते पुढारे सगळे झाले, ते करण्यापेक्षा तुम्ही एक सामाजिक नेतृत्व करा, नेता होऊ नका, सामाजिक नेतृत्व करा. सामाजिक नेतृत्व केल्यानंतर तुम्हाला नेता व्हायची गरजच नाही, आपोआप तुम्हाला लोक डोक्यावर घेऊन नाचवते.
अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सर्व माहिती, तुमच्या अपेक्षा, या तरुण पिढीला मार्गदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर याबद्दल VN Marathi news channel यांच्या वतीने परत एकदा तुमचं अभिनंदन करतो. राम राम.